नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, साहेब रिसर्च सेंटरच्या You Tube चॅनलवर आपलं स्वागत आहे. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून FYBCOM ची परीक्षा ही आता सेमिस्टर पद्धतीने घेतली जाईल. तर आपल्या मनामध्ये आता बरेचसे प्रश्न असतील, जसे की सेमिस्टर पॅटर्न म्हणजे काय? सेमिस्टर 1ला आम्हाला नक्की किती आणि कोणते विषय आहेत? ह्या विषयांचा अभ्यास आम्ही कसा करायचा? आम्हाला Home Assignment लिहावे लागणार का? परीक्षा कधी होईल व परीक्षेचे पेपर किती असतील? तर इतर बरेचसे प्रश्न. ह्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहेत. Frds, जर या संदर्भातील महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली नाही तर तुमचे शैक्षणिक नुकसान होऊ शकते. त्यामुळे तुम्ही जर आमच्या चॅनलला म्हणजेच साहेब रिसर्च सेंटरच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर त्वरित सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. चला तर आता आपण आपल्या शंकांचे निरसन करूया. प्रश्न 1, सेमिस्टर पॅटर्न म्हणजे काय? तर विद्यार्थी मित्रांनो, सेमिस्टर पॅटर्न म्हणजे ज्यामध्ये एका शैक्षणिक वर्षाला 2 परीक्षा घेतल्या जातात, तर प्रत्येक भागाला सेमिस्टर असे म्हणतात. FYBCOMच्या विद्यार्थ्यांची सेमिस्टर 1 आणि सेमिस्टर 2 अशा 2 सत्रात अभ्यासक्रमाची मांडणी केलेली आहे. यामुळे विद्यार्थ्यांना आपण शैक्षणिक पाया मजबूत करण्यास मदत होते. FYBCOMच्या विद्यार्थ्यांची सेमिस्टर 1 ची परीक्षा ही अंदाजे डिसेंबरच्या शेवटी किंवा जानेवारीच्या दरम्यान घेण्यात येईल व सेमिस्टर 2 ची परीक्षा मे मध्ये घेतली जाईल. प्रश्न 2, सेमिस्टर 1ला आम्हाला नक्की किती आणि कोणते विषय आहेत? तर Frds, सेमिस्टर 1ला टोटल सब्जेक्ट असतील 10. अरे बापरे, 10! आता बरेच विद्यार्थी घाबरले असतील व गोंधळून देखील गेले असतील. तर घाबरू नका. साहेब रिसर्च सेंटर नेहमीच आपल्या विद्यार्थ्यांच्या हितासाठी तत्पर आहे. तुम्हाला वेळोवेळी संपर्क सत्राच्या माध्यमातून योग्य मार्गदर्शन केले जाईल व आपण जर सिलेबस बघितला तर आपल्या लक्षात येईल की हे तर एकदम बेसिक सब्जेक्ट आहेत. चला आता आपण विषय कोणते आहेत ते बघू. Physics of daily life, materials in daily life, introduction to the constitution of India म्हणजेच भारतीय संविधानाची ओळख, art and ancient languages in the Indian knowledge system म्हणजेच भारतीय ज्ञान परंपरा, कला आणि प्राचीन भारतीय भाषा. यानंतरचा पाचवा सब्जेक्ट आहे फायनान्शियल लिटरसी म्हणजेच आर्थिक साक्षरता. सहावा सब्जेक्ट ऑफिस मॅनेजमेंट, कार्यालयीन व्यवस्थापन. सातवा सब्जेक्ट आहे अकाउंटिंग अँड फायनान्शियल मॅनेजमेंट. आठवा सब्जेक्ट इंट्रोडक्शन टू बिझनेस म्हणजेच व्यवसायाचा परिचय. नववा सब्जेक्ट आहे आरोग्य व निरोगी जीवन आणि सब्जेक्ट 10वा लिसनिंग अँड स्पीकिंग स्किल. या 10 विषयांचा अभ्यास आम्ही कसा करायचा?
तर Frds, अभ्यास कसा करावा या संदर्भातील व्हिडिओ आमच्या You Tube चॅनलवर पोस्ट करण्यात आलेला आहे. तुम्ही आय बटनवर क्लिक करून हा व्हिडिओ बघू शकता. प्रश्न क्रमांक 4, आम्हाला Home Assignment लिहावे लागणार का? तर Frds, Home Assignment आपल्याला रिव्हिजन करता येते. Home Assignment हे पुस्तकातील उत्तरे शोधून लिहायचे असतात. यामुळे आपल्याला लिखाणाची सवय देखील होते. तसेच तुमची प्रॅक्टिस होण्यासाठी Home Assignment दिले जातात. Home Assignment लिहिणे हे सर्व विद्यार्थ्यांसाठी अनिवार्य आहे, कारण याला अंतर्गत गुण असतात. तसेच हे लिहिल्याने परीक्षेतील लेखनाचा अंदाज देखील मिळतो. परंतु जर हे लिहिले नाहीत तर त्या विषयामध्ये तुम्ही फेल देखील होऊ शकता आणि याचा परिणाम तुमच्या रिझल्टवर होईल. Home Assignment मध्ये पास होण्यासाठी कमीत कमी किती गुण मिळाले पाहिजेत या संदर्भातील डिटेलमधील माहिती तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये देण्यात येईल. प्रश्न क्रमांक 5, सेमिस्टर 1 ची परीक्षा नक्की कधी होईल? तर Frds, FYBCOMच्या विद्यार्थ्यांची सेमिस्टर 1 ची परीक्षा ही अंदाजे डिसेंबरच्या शेवटी किंवा जानेवारीच्या दरम्यान घेण्यात येईल. परंतु यामध्ये देखील काही बदल झाले तर ते आपल्याला पुढील व्हिडिओमध्ये किंवा तुमचा जो FYBCOMचा व्हॉट्सअप ग्रुप आहे यावर आपल्याला सांगितले जाईल. परीक्षेचे पेपर किती आणि किती गुणांचे असतील, परीक्षेत पास होण्यासाठी कमीत कमी किती गुण मिळायला हवे याबद्दल डिटेलमधील माहिती पुढील व्हिडिओमध्ये सुद्धा देण्यात येईल. FYBCOM विषयी विस्तृत स्वरूपाची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळालेलीच आहे. अजूनही आपल्या मनात बरेच प्रश्न असतील. या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये देण्यात येतील. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या साहेब रिसर्च सेंटरच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत शिकत रहा, पुढे जात रहा. Thank you.